कॉपीराइट नियमांचे उल्लंघन करणे चोरी पाप आहे.
Jain Digital Technology Foundation.
Siddhashila.
सर्वार्थ सिद्धी इंद्रक विमानाच्या ध्वजदंडापासून 12 योजन वर गेल्यावर, अर्थात 3 लोकाच्या मस्तकावर असलेली ईषत्प्राग्भार नावाची आठवी पृथ्वी आहे. या आठव्या पृथ्वीच्या ठीक मध्यभागी पांढऱ्या रंगाची छत्राकार शिला आहे. यालाच सिद्धक्षेत्र म्हणतात. या सिद्धक्षेत्राचा व्यास मनुष्य क्षेत्रासारखा म्हणजेच 45 लाख योजनांचा आहे. या सिद्धक्षेत्राचा आकार सरळ ठेवलेल्या वाटीसारखा आहे. या सिद्धक्षेत्राच्या वर तनुवातवलयामध्ये 8 गुणांनी युक्त आणि अनंत सुखांनी तृप्त असे सिद्ध भगवान विराजमान आहेत.
धन्य है श्रावक ऐसे ज्ञान दान जो करते हैं, डोनेशन देने वाले कल्याण जगत का करते हैं।
जय जिनेंद्र. Thank you.
दान धर्म की महिमा से प्रभावना ही होती है। महावीर प्रभु की वाणी हर घर घर में जाती है। दान करो जी दान करो, इस जग का कल्याण करो. दान करो जी दान करो, इस जग का कल्याण करो.